नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी Ashok Wankhede. Israel, Iran, America, Russia, चीन, आता हे शब्द रोज ऐकायला मिळतात, कारण इस्रायल आणि इराणच्या युद्धात अमेरिकेने एंट्री घेतली. त्यानंतर एक अस्पष्ट रिपोर्ट आहे की अमेरिकेचा एक एअरबेस जो 1100 किलोमीटर दूर आहे इराणपासून, तिथे हल्ला झाला. पण इराणने तो हल्ला आपण केला अजून सांगितलं नाही. पण इराणच्या राजदूतांनी पहिलेच सांगितलं होतं की आम्ही अमेरिकेने 3 ठिकाणी आमच्यावर हल्ला केला, युनायटेड नेशन्समध्ये ते बोलले, तेव्हा आम्ही पण तेच 3 त्यांच्यावर असे सिलेक्टेड हल्ले करून आम्ही आमचा बदला घेणार आहे. हल्ले कोण कधी कसा करेल, कुठे करेल, हे आम्ही आमच्या सैन्याला पूर्णपणे मोकळीक दिलेली आहे. आणि हे सगळं चालत असताना एक बातमी अजून जी भारतासाठी चिंताजनक आहे ती अशी की अमेरिकेच्या सिनेटमध्ये म्हणजे पार्लमेंटमध्ये अमेरिकेमध्ये एक नवीन बिल येत आहे, नवीन कायदा बनवण्याचं, आणि त्याचं नाव आहे sanctioning Russia act of 2025. रशियावर निर्बंध लादण्यासाठी 2025 मध्ये एक नवीन कायदा येत आहे आणि हे बिल सगळ्यांनी मिळून टाकलेलं आहे. अमेरिकेत जवळजवळ 100 खासदार आहेत, त्याच्यापेक्षा 80 खासदारांनी त्या बिलवर साईन करून ते बिल पास व्हावं यासाठी तो प्रस्ताव आणला आणि बहुतेक हे बिल पास होईल. याला काही विश्लेषक इकॉनॉमिक बंकर बस्टर म्हणतात. जसं अमेरिकेकडे एक बंकर ब्लस्टर म्हणून मोठा बॉम्ब आहे, 30,000 किलो वजनाचा, तो त्यांनी फोर्डो या ठिकाणी टाकला इराणमध्ये. तो जमिनीखाली 200 फुटापर्यंत मार करतो आणि जगातला सर्वात विध्वंसक बॉम्ब मानला जातो. तसाच हे आर्थिक बॉम्ब आहे का, असं काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि हे बिल आल्यानंतर खास करून आपल्या भारताची चिंता अजून जास्त होणार एवढं नक्की. या बिलमध्ये म्हणजे या कायद्या नवीन जो प्रस्ताव आला त्याच्यामध्ये भारत, चीन यांची जरी नावं नसली तरी हा जेव्हा प्रस्ताव आपण वाचतो तेव्हा एवढं कळतं की हा भारत आणि चीन सारख्या देशांनाच गोवण्यासाठी आहे.
कारण अमेरिकेचे जे खासदार आहेत, सिनेटर लिंडेस ग्राहम, हे म्हणाले की हे जे प्रतिबंधक कायदा आहे हे यासाठी लावायचं आहे की दिवसेंदिवस राष्ट्रपती रशियाचे पुतीन हे अजून आक्रमक होत आहेत आणि त्यांना टेबलवर बोलण्यासाठी जर बोलवायचं असेल तर हा कायदा आणून त्यांच्या आर्थिक नाळ्या पूर्ण कसल्या पाहिजेत, तेव्हाच ते या टेबलवर येतील, बोलायला टेबलवर येतील. त्यांना असं वाटलं होतं की युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये ज्या हिशोबाने युरोपियन युनियन आणि अमेरिकेने युक्रेनला मदत केली त्या हिशोबाने रशिया कमजोर पडेल, पण रशिया अजून आक्रमक होऊन हे युद्ध अजूनही सरळ सरळ समोर समोर आलेलं आहे, म्हणजे पुढेच वाढत वाढत चाललं. हे काय आहे प्रस्ताव? हा प्रस्ताव असा आहे की रशियाला निर्बंध असताना जो कोणी रशियाशी व्यापार करेल त्याच्यावर 500% कर अमेरिका लादेल. म्हणजे उदाहरणार्थ भारत जर रशियाकडनं काही सामान घेताना त्यांना कळलं तर ते भारताच्या जो निर्यात होतो अमेरिकेला त्याच्यावर 500% टेरिफ म्हणजे कर लावतील आणि ते 500% कर लावल्याने आपलं अमेरिकेला निर्यात पूर्णपणे थांबल्या जाईल आणि आपल्या पण आर्थिक नाड्या आवळल्या जातील. हाच सध्या भारत आणि चीनवर याच्यासाठी आपण म्हणतो की भारत रशियाकडनं तेल घेतं आणि जे चीन आहे तो तेलही घेतं, गॅसही घेतं, युरेनियमही घेतं. आणि हे सगळे म्हणजे जर तुम्हाला पुढे या कचाट्यातून सुटायचं असेल तर मग तुम्हाला युक्रेनला मदत करावी लागेल, म्हणजे रशियाच्या विरुद्ध उतरावं लागेल. आता याचं डायरेक्ट इम्पॅक्ट काय पडेल? भारतात याची स्थिती अजून नाजूक होईल. हेच जर अमेरिका हळूहळू भारताला पूर्णपणे आपल्या कायात घेत आहे असं कितीतरी विश्लेषकांचं म्हणणं आहे. रणनीतिक सहयोग, क्वाड, इंडिया पॅसिफिक वगैरे वेगवेगळ्या संघटनेमध्ये भारताला घेऊन अमेरिकेने भारतावर आपलं प्रभुत्व गाजवायला सुरू केलं.
या जेव्हा रशियावर सगळीकडे सँक्शन्स होते तेव्हा भारत त्यांच्याकडनं तेल विकत घेत होता आणि भारत जगात सर्वात जास्त तेल खरेदी करणारा देश असल्यामुळे रशियाला त्या निर्बंधाचे काही जास्त तोटे सहन करावे लागले नाही, कारण भारताकडनं त्याचा जो त्यांच्याकडे जे तेल होतं खाली पडलेलं, जे युरोपमध्ये जात नव्हतं ते भारताकडे आलं आणि मग शेवटी भारतातनं रिफाईंड होऊन युरोपमध्येच गेलं. त्यामुळे रशियाच्या निर्बंधाचं म्हणजे रशियावर लावलेले बंदी ही एक जोकच साबित झाला, म्हणजे हास्यास्पद झालं. दुसरीकडे चीन जो आहे तो रशियाकडनं गॅस, कोळसा, युरेनियम याचा प्रमुख खरीदार आहे आणि तो युनान रुबल आधारित व्यापार करतो. त्यामुळे ते अमेरिकेची पुन्हा एक दुखती रग आहे की तुम्ही डॉलरला दुय्यम ठरवता आणि स्वतःच्या करन्सीमध्ये काम करायला सुरू करता. त्यामुळे जर तुम्ही उद्या रशियासोबत जर हा व्यापार चालू ठेवला तर मग अमेरिका हे जे सँक्शन बिल आहे 2025 रशियाचं, यामध्ये भारत आणि चीनला सुद्धा गोवणार, त्यात इराणही सुद्धा गोवला जाऊ शकतो. त्यामुळे जे देश आणि इराणवर सुद्धा तशीच बंदी आहे, त्यामुळे इराणवरनं काहीही निर्यात होऊ देत नाहीत ते. पण भारताला नेहमी ते हात पिरगळून वाटेल ते मनवतात. आता मुख्य उद्देश असा, हे जर उद्या बिल पास झालं आणि हे जर भारतावर प्रतिबंध लागले तर मग आपण असं समजायचं का की भारताची विदेश नीती ही अमेरिका ठरवणार आहे? कारण रशिया हा भारताचा पारंपरिक जुना मित्र आहे. मैत्रीच्या काळात कधीही रशियाने अमेरिकेसारखं दुय्यम दर्जाचं वागणूक भारताला दिली नाही. त्यांनी भारताची मैत्री ठेवली तर पाकिस्तानला दूरच ठेवलं. रशियाने आता आता पाकिस्तानला जवळ घेतलं जेव्हा भारत स्वतः रशियापासून दूर गेला. आणि अमेरिकन लॉबीमध्ये खास करून 2014 मध्ये नरेंद्र मोदींनी जो बदलाव केला त्या बदलावमध्ये, नाहीतर पाकिस्तानचं युद्ध असो, कुठलंही युद्ध असो, कारगिल असो, रशिया नेहमी भारताच्या पाठीमागे मोठ्या भावासारखा उभा होता. अगदी बांगलादेश निर्मिती झाली 1970-71चं ते युद्ध झालं 71-72चं, त्या युद्धामध्ये सुद्धा अमेरिकेने भारताला धमकावण्यासाठी सेवन्थ फ्लीट हे सर्वात मोठं त्यांचं नेव्हीचं जे एअर प्लेन कॅरियर होतं तो जेव्हा हिंदवी महासागरामध्ये त्यांनी सोडला तेव्हा रशियाने त्यांना वॉर्निंग देऊन आपल्या पाणबुड्या सोडल्या की तुम्ही जर भारताकडे वेगळ्या दृष्टीने पाहत असाल तर मग आमच्या पाणबुड्या तुम्हाला सोडणार नाही.
पण जेव्हापासून आपण अमेरिकेसोबत दोस्ती केली तेव्हा अमेरिका फक्त आपल्याला व्यापारासाठी लुबाडतो, ठोकतो आणि मनमान्या तरीकेनं आपल्याकडनं जे पाहिजे ते करवून घेतो. हे जे बिल येणार आहे या बिलाच्या विरुद्ध काय आपण स्ट्रॉंगली उभं राहू? कारण उद्या 500% त्यांनी आपल्यावर निर्यात जे आयात कर लावला आणि आपलं निर्यात जरी अमेरिकेकडनं पूर्ण थांबलं तरी कमीत कमी आपल्याला त्याचा काही जास्त नुकसान होणार नाही. कारण अटल बिहारी वाजपेयींनी जेव्हा पोखरण केलं तेव्हा सुद्धा अमेरिकेने असेच आपल्यावर निर्बंध घातले होते, पण भारताने प्रगतीच केली, भारताचं वाईट झालं. परंतु वर्तमान सरकारला हे कळायला पाहिजे, कारण आपण शेवटी जोपर्यंत गौतम अडाणी अटकलेले आहेत अमेरिकेमध्ये तोपर्यंत अमेरिकेच्या समोर आपण एका माकडासारखे नाचणार का, हा प्रश्न आहे. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढीच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.